या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ राधानगरी तालुक्यातील कौलव येथील कौलव हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज आणि शिवराज इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने आषाढी एकादशी निमित्त वारकरी आणि वृक्षदिंडी काढण्यात आली या सर्व विद्यार्थी दिंडीत विद्यार्थ्यांनी विठ्ठल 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 ओम विठ्ठल असा विठुरायाचा जयघोष व टाळ्यांचा निनाद केला या दिंडीत विद्यार्थी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाले विठ्ठल रुक्मिणीच्या तसेच संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज संत जनाबाई अशा संतांच्या वेशभूषेत टाळ मृदुंगाचा गजर करीत ते सहभागी झाले झाडे लावा झाडे जगवा असा वृक्षारोपणाचा संदेश देत जनजागृती करत दिंडी गावातून फिरवण्यात आली यावेळी दिंडीला ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला दिंडीचा समारोप फुगडी खेळत रिंगण सोहळ्याने झाला या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक आर जी भोसले इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक शरद कांबळे दीपक सोनाळकर एकनाथ जाधव अमोल लाड रोहित पाटील बीडी गोंगाणे गोंगाने बी जी पाटील एस डी पाटील यांच्यासह शिक्षक शिक्षिका आणि शिक्षिकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं